swati's recipe मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी गावाकडील पद्धतीची चटकदार लसणाची चटणी recipe पाहणार आहोत. ही चटणी महिनाभर टिकणारी आहे. ती कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर आजची रेसिपी माझी आई बनवणार आहे. कधी कधी काय होतं, भाजीला घरामध्ये काय नसेल तर अशा वेळेस भाकरी किंवा चपाती बरोबर ही लसणाची चटणी खाता येते. तर ही लसणाची चटणी तुम्ही एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही आवडेल अशी चटणी आहे. लसणाची चटणी बनवतोय त्यासाठी भरपूर लसूण वापरायचा. तर हा गावरान लसूण आहे, तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो वापरू शकता. तर भरपूर लसूण घेतलेला आहे आणि लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे. त्याचं साल काढलेलं नाही, कारण याचं साल पातळ असतं गावरान लसूणचं, म्हणून सालीसकटच शक्यतो वापरायचं लसूण, म्हणजे चटणीला छान खमंगपणा येतो आणि चवही छान लागते. तर भरपूर असा लसणाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. वरचं जाड साल काढून टाकलेलं आहे, हलकं हलकं पातळ साल ठेवलेलं आहे. तर सालीसकट वापरायचं आपल्याला लसूण. तर माझी आई इथे लसूण सोलून घेत आहे. आज आईच्या हातची चटणी पाहणार आहोत आपण. चटणी एवढी टेस्टी लागते की 2 ऐवजी 4 चपात्या तुम्ही आवडीने खासाल, एवढी ही भारी चटणी लागते. अगदी तोंडाची चव वाढून जाते. ही चटणी जर ताटात असेल तर कुठल्याही भाजीची गरज पडणार नाही, एवढी ही टेस्टी चटणी लागते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी असा सालीसकट आपण लसूण घेतलेला आहे, भरपूर देशी लसूण घेतलेला आहे मी, आणि अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. लाल मिरच्या ओल्याच आहेत, पूर्ण वाळलेल्या नाही. घरात जेव्हा आपण हिरवी मिरची आणतो आणि ती बऱ्यापैकी पिकल्यानंतर त्या आपण फेकून न देता ही अशी चटणी करायची. तर मी आता तुम्हाला परफेक्ट प्रमाणासाठी मेजरिंग करून दाखवत आहे. तर एखादी वाटी किंवा असं मेजरिंग कप घेतलेला आहे मी. तर या कपने मी मोजून दाखवत आहे लसूण किती घ्यायचा. आई अंदाजेच करत असते, पण तुमच्या लक्षात येण्यासाठी आपण मेजरिंग करून घेणार आहोत. तर इथे एक मेजरिंग कप भर आपण लसूण घेतलेला आहे, सालीसकट लसूण घेतलेला आहे. आता त्याच कपने आपण मिरची पण मोजून घेणार आहे. म्हणजे तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाणात जरी करायचं म्हटलं तरी तुम्हाला अंदाज येईल किती लसूण वापरायचा आणि किती मिरची वापरायची. तर लसणाची चटणी आहे म्हणून भरपूर लसूण वापरायचा आहे. तर इथे दोन्हीही मेजर करून घेतलेला आहे. 1 कप लसूण घेतलेला आहे आणि 1 कप आपण मिरची घेतलेली आहे. मिरची वाळलेली नाही, ओली मिरची आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आईने माझ्या 1 कप मिरची घेतलेली आहे. ती मिरच्या कोरड्याच पाहिजे. मी आधीच धुवून थोड्याशा कोरड्या करून घेतल्या होत्या, ओल्या ठेवलेल्या नाही. आता यामध्ये खडा मीठ टाकलेलं आहे. साधारणतः 1.5 ते 2 चमचे खडे मीठ घेतलेलं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरा, पण खडे मिठाने छान चटणीला चव येते आणि चटणी जास्त दिवस टिकते. आता मिरचीमध्ये खडा मीठ टाकून मिक्सरवर बारीक केलेला आहे. आता त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. ही चटणी पाट्यावर वाटल्यानंतर खूप छान लागते, पण सगळ्यांकडे पाटा नसतो म्हणून आज मिक्सरवर कशी करायची हे दाखवणार आहे.
तर उरलेला लसूण टाकूनही आपण ही मिरची वाटून घ्यायची आहे. तर थोडं थोडं करत आपण टाकायचं आहे आणि चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. आपण पाणी न टाकता ही चटणी वाटून घ्यायची आहे. वाटत असताना चमच्याने असं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे लसणाच्या पाकळ्या तशाच राहत नाही, चांगल्या वाटल्या जातात. आपल्याला या चटणीची पेस्ट करायची ना, म्हणजे खूप पूर्ण बारीक नाही करायचं. तर अशा पद्धतीने आईने लसणाची चटणी वाटून घेतलेली आहे. हे पहा, अशी जाडसरच वाटायची, पण लसूण अख्खा राहिला नाही पाहिजे. तर सर्व चटणी अशी वाटून घ्यायची. एका वेळेस जर वाटली गेली नसेल तर 2 टप्प्यामध्ये वाटा, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व बसत नाही. तर 2 टप्प्यामध्ये मी वाटून घेतलेली आहे अशी चटणी. तर खूप बारीक केलेली नाही आणि खूप मोठी ठेवलेली नाही, अशी जाडसर वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आईने आता ही चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी कशी खायची? ही चटणी आता वाटून घेतल्यानंतर ही अशीच थोडीशी जी जेवढी लागते आपल्याला तेवढी ताटामध्ये घ्यायची आणि थोडंसं तेल टाकायचं त्यामध्ये आणि चांगली मिक्स करायची आणि खायची. अशी कच्चीच खाऊ शकता किंवा तुम्ही ही चटणी परतून घेऊन मग खाऊ शकता. तर आता इथे कढईमध्ये असे 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. संपूर्ण चटणी आपण स्टोअर करण्यासाठी परतून घेणार आहोत, म्हणून तेल जास्त वापरायचं आहे, म्हणजे महिनाभर छान चटणी टिकते. तर आता हा चटणीचा पूर्ण गोळा मी गरम झालेल्या तेलात टाकलेला आहे. तर आता चटणी तयार आईने करून दिलेली आहे, पण मी आता परतून दाखवत आहे. तर 3 ते 4 पळी तेलामध्ये ही छान परतून घ्यायची. खूप जास्त अशी जास्त परतायची नाही, म्हणजे कडक करायची नाही, हलकीशी 1-2 मिनिटे चांगली परतून घ्यायची आहे. म्हणजे जेवताना जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा वरनं एक्स्ट्राचं तेल टाकायची गरज पडत नाही. ही अशीच तुम्ही घेऊन खाऊ शकता. बनवायला खूप सोपी असणारी आणि चवीला अप्रतिम असणारी ही चटणी आहे. तर ही चटणी आपण महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि फ्रीजशिवाय बाहेर 8 ते 10 दिवस ही चटणी आरामात टिकते. तर आपण तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ही छान महिनाभर टिकते आणि आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. चटणी वाटताना अजिबात पाणी वापरलेलं नाही आणि मिरच्या जेव्हा आपण धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत कापडाने, त्यामुळे चटणी भरपूर दिवस टिकते. तर आता ही चटणी 1 ते 2 मिनिटे मी परतून घेतलेली आहे. खूप जास्त परतायची नाही, नाहीतर चटणीची चव बिघडून जाते. तर ही चटणी परतून एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही टिकण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता. फ्रीजच्या बाहेर 8 ते 10 दिवस आणि फ्रीजमध्ये महिनाभर ठेवू शकता किंवा 1.5 महिनाही टिकू शकते फ्रीजमध्ये. तर मस्त अशी चटकदार लसणाची चटणी तयार झालेली आहे. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल ही अशी चटणी आहे. तुम्ही एकदा करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.
तर मस्त अशी आईच्या हातची गावाकडील पद्धतीची चटकदार अशी लसणाची चटणी तयार झालेली आहे. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि swati's recipe चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.